घोंसा येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिरात शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. भाजपचे नेते समाजसेवी विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया व चष्मा वाटप. भाजपचे नेते व सामाजिक कामात नेहमी अग्रेसर राहणारे विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त वणी तालुक्यातील घोंसा येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गवासी पारसमल चोरडिया स्मृती फाउंडेशन व इंडियन रेडक्रॉस सोसायटी यांचे संयुक्त विद्यमाने तसेच कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम व चोरडिया हॉस्पिटल वणी यांच्या सहकार्याने आयोजित या शिबिरात मोफत आरोग्य व नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि चष्मे वाटप करण्यात आले. शिबिरात येणाऱ्या रुग्णांची तपासणी नंतर ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याची गरज असलेल्या त्या रुग्णांची सेवाग्राम येथील कस्तुरबा रुग्णालयात डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात येईल. रुग्णांना सेवाग्राम येथे नेणे आणणे, औषध, भोजन व राहण्याची सर्व व्यवस्था समाजसेवी विजय चोरडिया तर्फे करण्यात येईल. घोंसा येथील गजानन महाराज मंदिरात आयोजित आरोग्य व नेत्र तपासणी शिबिरात परिसरातील शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरासंदर्भात विजय चोरडिया यांनी city news Wani शी संवाद करताना माहिती दिली.
आज तारीख एक सप्टेंबर, संत गजानन महाराज श्रद्धाश्रम घोंसा येथे आपण पारसमल चोरडिया फाउंडेशन व red cross society branch Wani यांच्या संयुक्त विद्यमाने इथं मोतियाबिंदू शस्त्रक्रिया व डोळ्यांचे इतर सर्व उपचार तसेच सर्व रोगनिदान शिबिर घेतलेले आहे. या शिबिराला खूप असे चांगले उत्कृष्ट प्रत प्रतिसाद मिळालेले आहे. सर्वसामान्य जनतेचं विद्यार्थ्याने इथे खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात येऊन आज इथे जवळपास आठशे ते नऊशे रुग्ण आले. सर्वांनी योग्य उपचार आपल्या चष्मासाठी नंबर काढले आणि मला वाटते की जवळपास एक शंभरच्या जवळपासचे आकडे मोतियाबिंदू शस्त्रक्रियेचे निघणार, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही निघू शकते, असं सर्व सिच्युएशन इथं दिसून येत आहे. मी मागच्या पाच वर्षापासून हे शिबिर अनेक वेळा घेत आहोत. याच्या मागची पृष्ठभूमिका म्हणजे वणी विधानसभा क्षेत्रात आम्हाला आम्ही हे संकल्प केले आहे की कुठल्याही माणसाला डोळ्याचा कोणताही विकार व्हायला नको पाहिजे आणि जर असेल तर त्यांनी उपचार करून स्वस्थ व्हावे आणि येणाऱ्या सणवार आपले खूप आनंदित आपल्या परिवारासाठी त्यांनी सेलिब्रेट करावे.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.